छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या जाहीर सभेला उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि माझे लाडके भाऊ आणि ज्यांनी या सभेचं आयोजन केलं ते आपले या विभागाचे लोकप्रिय आमदार माजी मंत्री अर्जुनराव खोतकर आणि आमदार हिकमत उढाण, मंत्री संजय राठोड, मंत्री संजय शिरसाट, त्याचबरोबर आताच आपले केंद्रीय मंत्री आले प्रतापराव जाधव, खासदार संदीपान भुमरे, आमदार प्रदीप जयस्वाल, अनिरुद्ध खोतकर, अभिमन्यू खोतकर, भाऊसाहेब घुगे, राजेंद्र जंजाळ, डॉक्टर शशिकांत खेडेकर, नंदकुमार झाडेले आणि गोडेले ना प्रभाकर, दुसरे नाव कुठे आहेत रे? आणि इथं बोराडे पण आहेत आपले. हे जे बोराडे उबाठाचे जिल्हा प्रमुख, त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह आज ते शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आणि बस तुला स्वागत करतो ना सगळं नीट, बस बस. आणि उपस्थित सर्व व्यासपीठावरील सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मगाशी अर्जुनरावांनी सांगितलं की या मैदानामध्ये बाळासाहेबांची पण सभा झाली होती ना, बाळासाहेबांची सभा झाली, अटल बिहारी वाजपेयीजींची झाली, इंदिरा गांधीजींची झाली आणि आता या तुमच्या सर्वसामान्य कार्यकर्ता एकनाथ शिंदेची होती आहे. दुसऱ्यांदा एकदा निवडणुकीच्या अगोदर आलो होतो आणि मी तेव्हा शब्द दिला होता की तुम्ही महायुतीला या जालन्यातले आमदार निवडून द्या. मला वाटतं पाचीच्या पाची महायुतीचे आमदार निवडून आले, पाचीच्या पाची महायुतीचे आमदार निवडून आले. आणि मी त्यावेळेस सांगितलं होतं की निवडणूक झाल्यानंतर त्याचा विजयोत्सव आणि गुलाल उधळायला हा एकनाथ शिंदे पुन्हा येईल. आणि म्हणून मी या ठिकाणी आपले आभार मानायला आलोय, आपल्याला धन्यवाद द्यायला आलोय. खरं म्हणजे आज मी तुमच्या समोर नतमस्तक व्हायला आलोय. याच्या कारण लोकसभेनंतर विधानसभेमध्ये शिवसेनेने ऐतिहासिक विजय मिळवला. तो विजय आज आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी अर्पण करूया आणि यासाठी मी आलेलो आहे. आणि म्हणून मी दिलेला शब्द पाळणार आहे. एकदा शब्द दिला की मग पुन्हा मागे फिरणं नाही, ही शिकवण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आहे. शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिल्यानंतर मागे फिरू नका. आणि म्हणून या एकनाथ शिंदेने जे जे शब्द दिले ते ते शब्द पूर्ण करण्याचं काम मी केलेलं आहे. हा मी आज आभार मानायला आलोय माझ्या लाडक्या बहिणींचे, माझ्या लाडक्या भावांचे, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचे, माझ्या लाडक्या ज्येष्ठांचे, माझ्या लाडक्या तरुणांचे आणि संपूर्ण या जालन्यातल्या माझ्या लाडक्या मतदारांचे आभार मानायला मी आलो. खरं म्हणजे निवडणुका झाल्या की माणूस निवडून आला की मग आपण आपल्या कामाला लागतो, परंतु या ठिकाणी ज्या लोकांनी आपल्याला मतदान केलं त्यांच्या आशीर्वादाला, त्यांच्या आशीर्वादाने आपण निवडून आल्यानंतर त्यांच्या समोर नतमस्तक होणं, त्यांचे आभार मानणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून हे कर्तव्य पार पाडण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. या मराठवाड्याने बाळासाहेबांनी देखील या जालन्यावर, मराठवाड्यावर भरभरून प्रेम केलं. ठाणे आणि मुंबई नंतर या मराठवाड्यावर बाळासाहेबांनी प्रेम केलं आणि मराठवाड्यातल्या जनतेने देखील बाळासाहेबांवर भरभरून प्रेम केलं, हे देखील या आपण सगळे त्याचे साक्षीदार आहोत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या मराठवाड्याच्या नसा नसात बाळासाहेबांचा विचार भिनलेला आहे. मराठवाडा शिवसेनेचा अभेद्य गड आहे, अभेद्य किल्ला आहे. आणि म्हणून या गडात, या किल्ल्यामध्ये, या ठिकाणी हा किल्ला जालना आज शिवसेनेचा अभेद्य गड, अभेद्य जिल्हा हा यापुढेही कायम राहणार आहे. या ठिकाणी महायुतीचे शिलेदार निवडून आले, त्यामध्ये आपले अर्जुनराव खोतकर आणि हे हिकमत उढाण हे दोन शिलेदार देखील या ठिकाणी निवडून आले. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो, कारण आपण केलेल्या कामाची पोच पावती या जालन्यातल्या लोकांनी दिलेली आहे. आणि म्हणून किती जागा इथं आहे जालन्यामध्ये? पाचीच्या पाची आल्या. आणि म्हणून यालाच म्हणतात जालन्याचा जलवा. आणि हा जलवा दाखवलेला आहे तुम्ही. आणि म्हणूनच मी या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा द्यायला आलोय, मनापासून आभार मानायला आलोय. याचं कारण हेच आहे. आज व्यासपीठावर अर्जुन खोतकर आणि हिकमत उढाण हे विजयी शिलेदार इथं बसलेले आहेत. जालन्यातल्या जनतेने भरभरून प्रेम केलं, म्हणूनच हा अर्जुन हे चक्र भेदून निवडून येऊ शकला आणि हिकमतरावाचं उडान कोणी रोखू शकलं नाही, हे देखील या ठिकाणी सत्य आहे. हे दोघंही शिवसेनेचे संताजी आणि धनाजी आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मोगलांच्या तंबूवरील कळस कापून आणणारे हे दोघं आमचे शिलेदार आहेत, हे शिवसैनिक आहेत. हिकमत आणि अर्जुन ही करुण अर्जुन करण आणि अर्जुनासारखी अजिंक्य जोडी आहे. आणि दोघांनी देखील या जालना जिल्ह्यामध्ये सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी ते काम करतील आणि ही जोडी जालन्याच्या विकासात कुठेही कमी पडणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला द्यायला आलोय, याची खात्री तुम्हाला मी द्यायला आलेलो आहे. अर्जुनराव यांनी मगाशी सांगितली काही कामं, ती कामही होतील, विकासही होईल. हिकमत उढाण यांनी देखील सांगितलं त्यांच्या घनसावंगीतले रस्ते आणि ऊसाची परिस्थिती मी आपल्याला सांगतो. जो माणूस पराभूत झालाय तो काहीतरी त्रास देतोय, पण गाठ या एकनाथ शिंदेशी आहे. माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या कष्टकऱ्यांना, माझ्या या सर्व मतदारांना कुठे तुम्ही आज आणण्याचा प्रयत्न कराल तर गाठ माझ्याशी आहे, कारण मी बोलतो ते करून दाखवतो. एक बार जो मैंने कमिटमेंट दी तो मैं फिर खुद की भी नहीं सुनता.
आणि म्हणून तुम्हाला माहित आहे, दोन वर्षापूर्वी बावीस साली दोन हजार बावीस ला आपण या राज्यात उठाव केला, एक मोठी क्रांती घडली. फक्त देशाने नाही तर जगातल्या तीस चाळीस देशाने त्याची नोंद घेतली. अरे सत्तेतून आम्ही पाय उतार झालो. लोक सत्तेकडे जातात. मी मंत्री होतो, माझ्या बरोबर सोबत अनेक मंत्री होते. सत्ते सत्ता सोडली, सत्तेच्या पाय उतार आम्ही झालो. कारण शिवसेना, बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना या ठिकाणी काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं काम काही लोक करत होते. काही लोकांनी केलं दोन हजार एकोणीस ला आणि तुमची शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप केलं. हिंदुत्वाचे विचार सोडले आणि शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं आणि धनुष्यबाण हा गहाण पडला आणि तो वाचवण्यासाठी, शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी या तुमच्या एकनाथ शिंदेने उठाव केला, क्रांती घडवली आणि सरकार तुमच्या मनातलं या ठिकाणी आणलं. मला सांगा, माझ्या लाडक्या बहिणींना माझं सांगणं आहे, जर सरकार बदललं नसतं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाली असती का? आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी आम्ही निर्णय घेतला. तेव्हा देखील या लाडक्या बहिणींच्या निर्णयाला विरोध करण्याचं काम काही दुष्ट सावत्र भावांनी केलं. कोर्टात गेले, बंद पाडण्याचं काम केलं, आपल्या लाडक्या बहिणींना बदनाम केलं. म्हणाले भीक देताय का, विकत घेताय का, होय जुमला, चुनावी जुमला आहे. कोर्टाने देखील त्यांच्यात मुस्काटात दिली चांगली लावून आणि म्हणाले पळा इथून. आणि ही लाडकी बहीण आम्ही सुरू ठेवली, सुरूच ठेवली नाही तर त्याच्यातले पैसे खात्यामध्ये, माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पाच ते सहा हप्ते आम्ही टाकले. त्यावेळेस आचारसंहितेत ही योजना बंद होईल, परत बदनाम करायला संधी मिळेल, म्हणून या एकनाथ शिंदेनी आणि आम्ही सरकारने, आमच्या दोन्ही सहकारी उपमुख्यमंत्री आम्ही ठरवलं की आचारसंहितेचा हप्ता देखील डिसेंबरचा नोव्हेंबर मध्ये द्यायचा आणि तोही आम्ही दिला.
आणि म्हणून ही योजना कुठेही बंद होणार नाही, ही योजनेत कुठलाही खंड पडणार नाही. विरोधकांनी कितीही बोंबाबोंब केली तरी तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू नका. मी तुम्हाला सांगितलं होतं, जेव्हा वेळ येईल हे दुष्ट सावत्र भाऊ यांनी तुमची योजनेमध्ये खोडा घालायला प्रयत्न केला, त्यांना चांगला जोडा दाखवा. आणि तुम्ही निवडणुकीत चांगला जोडा दाखवला आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही हिट नाही तर सुपरहिट झाली. सुपर डुपर काय म्हणतात त्याला, सुपर डुपर हिट झाली. आणि या राज्यात महायुतीचे दोनशे बत्तीस लोक निवडून आले आणि दैदिप्यमान असा विजय या ठिकाणी आपल्याला मिळाला. आणि हा इतिहास आहे, हा तुमच्यामुळे घडलेला इतिहास आहे. आणि म्हणून शिवसेना आणि धनुष्यबाण दोन्ही आज आपल्याकडे आहे, दोन्ही तुमच्याकडे आहेत. कोर्टाने, निवडणूक आयोगाने, जनतेने हे ठरवलं की या धनुष्यबाणाला हातात घेण्याची ताकद आणि बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याची ताकद या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आहे. आणि म्हणून धनुष्यबाण आणि शिवसेना दोन्ही आपल्याकडे आलं. आणि नंतर काही लोक म्हणाले, आम्ही आता जनतेच्या न्यायालयात जाऊ, जनतेच्या न्यायालयात आम्ही न्याय मागू. आणि झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने देखील उरला सुरला नक्षा तुमचा बदलून टाकला, उतरवून टाकला आणि तुम्ही सत्त्याण्णव जागा लढवल्या, त्यातल्या फक्त वीस आल्या. या एकनाथ शिंदेने, बाळासाहेबांच्या, दिघे साहेबांच्या विचाराच्या शिवसेनेने ऐंशी जागा लढवल्या, त्यातल्या साठ जागा निवडून आल्या. लोकसभेत दोन लाख मतं आपल्याला जास्त मिळाली उबाठापेक्षा, आणि विधानसभेत तब्बल पंधरा लाख मतं जास्त मिळाली. मग सांगा, माझा सवाल आहे, खरी शिवसेना कुणाची? खरा बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार कोण? याच्यावर शिक्कामोर्तब जनतेने केलं, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने केलं. आता आता रडायला लागले, आता त्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि नवीन नवीन आरोप केले. ते माझा मोबाईल तिथे येतो ना, नवीन नवीन आरोप करू लागले की हे चोरलं, माझं ते चोरलं, लहान पोरासारखं रडायला लागले. आणि घरात बसून निवडणुका जिंकता येत नाहीत, त्याला रस्त्यात उतरावं लागतं, लोकांमध्ये जावं लागतं आणि लोकांची सुखदुःख ऐकून घ्यावी लागतात. तुम लढो हम कपडा संभालते हैं असं म्हणून निवडणुकाही जिंकता येत नाही आणि कार्यकर्तेही जिंकता येत नाही. हा एकनाथ शिंदे कार्यकर्ता बनून लढला, कार्यकर्ता बनून वागला. आज बोराडे इथं जिल्हा प्रमुख काय येतोय, त्याच्याबरोबर शेकडो पदाधिकारी काय येत आहेत, हजारो शिवसैनिक काय येत आहेत? का तर तिकडे मालक आणि नोकर असं आहे. हा मालक आणि नोकरांचा पक्ष नाही, हा बाळासाहेबांच्या विचारांचा, कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, इथं कोणी नोकर नाही. आपण सर्व सहकारी आहोत, आपण सर्व कार्यकर्ते आहोत. इथं खासदार श्रीकांत शिंदे यांनी कोल्हापूरमध्ये सांगितलं, आपला पक्ष असा आहे, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा, असा आपला पक्ष आहे. प्रतापराव जाधव इथं बसलेत. या सर्व सात खासदारांनी मला सांगितलं केंद्रात श्रीकांतला मंत्री बनवा. पण श्रीकांतनी सांगितलं आपल्यामध्ये जो सिनियर आहे त्याला मंत्री बनवा. आणि प्रतापराव जाधव इथं साक्षीदार आहेत की प्रतापराव जाधव यांना आपण केंद्रात मंत्री बनवलं. ही शिवसेना आहे, ही खरी शिवसेना आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे यश जे आहे हे बाळासाहेबांच्या विचारांचं, आपल्या महायुतीच्या एकजुटीचं, महायुतीच्या ताकदीचं आहे. आणि अडीच वर्ष तुम्हाला मी सांगतो, आता अर्जुन सांगत होते की तुम्हाला झोपता कधी, जेवता कधी, उठता कधी. मला सगळे लोक प्रश्न विचारतात, तुम्ही किती वेळ झोपता? मी म्हणालो मला कार्यकर्त्यांचं काम, शेवटचा कार्यकर्ता जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत मी झोपत नाही. आणि मी पायाला भिंगरी लावून अडीच वर्ष काम केलं, अडीच वर्ष मेहनती केली. आणि माझ्या हे श्रेय माझ्या लाडक्या बहिणींचं आहे, लाडक्या भावांचं आहे, लाडक्या शेतकऱ्यांचं आहे, लाडक्या ज्येष्ठांचं आहे आणि लाडक्या तरुणांचं आहे आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं आहे. आणि म्हणून लाडक्या शेतकऱ्यांनी, आपण सगळ्यांनी, लाडक्या बहिणींनी आशीर्वाद दिला नसता, मायबाप जनतेचे आशीर्वाद नसते तर हा गरीब शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला नसता. आणि म्हणून मी मुख्यमंत्री म्हणून कधीच वागलो नाही. मगाशी हिकमत उढाण यांनी सांगितलं, लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आणि कॉमन मॅन सारखाच जगलो, कॉमन मॅन सारखाच वागलो. आता मी आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डीसीएम आहे, पण आता डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित असं काम करायचं आहे. काय कुठली पद पद येतात जातात, पण आता सगळ्यात मला माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मला मिळाली. दोन कोटी चाळीस लाख माझ्या लाडक्या बहिणींची ही ओळख सर्व पदांपेक्षा मला मोठी आहे आणि महत्वाची आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो आपल्याला, मी एक साधा कार्यकर्ता आहे. कालही साधा कार्यकर्ता म्हणून होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे. मला कधी या एकनाथला पदाची लालसा नव्हती. मुख्यमंत्री होतो तेव्हाही नव्हतो. आणि तुम्हाला माहित आहे की यावेळेस देखील मी सत्तेच्या खुर्चीला चिकटून बसलो नाही. माझ्या नेतृत्वात ही निवडणूक झाली. दोन्ही उपमुख्यमंत्री, माझे सर्व मंत्रिमंडळातले सहकारी, सगळ्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. आपण योजना केल्या, प्रकल्प बंद पाडलेले आपण सुरू केले. आज महाविकास आघाडी, महाविरोधी विकास विरोधी आघाडीने काय दिवे लावले होते आपल्याला माहित आहे. आणि म्हणून हे सर्व प्रकल्पातले स्टे आम्ही काढून टाकले. समृद्धी महामार्ग तुमच्या बाजूने जातो, याच्यात पण खोडा घातला होता, याच्यात पण स्टे टाकला होता, याच्यात पण स्पीड ब्रेकर टाकले होते, सगळे उकडून टाकले आम्ही. आणि एकीकडे विकासांना चालना दिली, विकास प्रकल्प पुढे नेले, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आम्ही राबवल्या आणि या योजना राबवल्या आणि म्हणून या महायुतीला प्रचंड दैदिप्यमान असा असं यश मिळालं. आणि म्हणून तुम्हालाही सगळ्यांना एक आनंद झाला. पण मी सत्तेच्या खुर्चीसाठी कधीही कधी कधी स्वार्थ बाळगला नाही, कधी चिकटून बसलो नाही. मी स्वतःच यावेळेस आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांना आणि गृहमंत्री अमित भाईंना फोन केला, महायुतीचे नेते म्हणून तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला या एकनाथ शिंदेचा आणि आमच्या शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा, पूर्ण पाठिंबा. जर माझ्या जागेवर दुसरा कोण असतं तर दोन हजार एकोणीसला ज्यांनी काय केलं, दोन हजार एकोणीस मध्ये स्वतःचा स्वार्थ जागृत केला, तो तर स्वार्थ अगोदरच जागृत झाला होता ना. अर्जुन अर्जुनराव साक्षीदार आहेत. एकोणीस कधी एकोणीसशे नव्याण्णव ला जे सुप्त स्वप्न आणि इच्छा ती जागृत झाली दोन हजार एकोणीस ला. अरे आपण युतीत लढलो होतो, युतीचं सरकार निवडून आणलं पाहिजे होतं, परंतु जेव्हा स्वार्थ जागृत होतो तेव्हा नीतिमत्ता, आपली वैचारिकता, आपले विचार सगळं बाजूला पडतं. आणि म्हणून त्यावेळेस त्यांनी जी स्वार्थी भूमिका घेतली, आज काय झालं, आज काय झालं, आज काय राहिलं? आज आजही आरोप करताय. अरे बाबा, आरोप अडीच वर्ष माझ्यावर केले तुम्ही. मी तुम्हाला आरोपाला आरोपाने उत्तर केलं नाही. मी म्हणालो आरोपाला मी कामाने उत्तर देईन असंच म्हणालो. मी म्हणालो आता अजून आरोप केला, आता बोराडे इकडे आलेत, ते म्हणाले गद्दार, तो बोला गेला कचरा गेला, म्हणजे गेले ते कचरा. आता मी म्हणालो असाच आरोप करत बसाल तर ते वीस आलेले आहेत त्याच्यावर एक शून्य निघून जाईल आणि मग काय राहील? आणि म्हणून आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करा, कारण या राज्यातली जनता सुज्ञ आहे. काम पाहिजे त्यांना, काम काम करणारे लोक त्यांना पाहिजेत. आणि म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता खुर्ची शोधत नाहीत, काम शोधतात आणि लोकांच्या अडचणी शोधतात. याला म्हणतात कार्यकर्ता. आणि म्हणून ते मी काम करतोय. आणि आपल्याला मी एकच सांगतो, या शरीरातल्या रक्ताच्या प्रत्येक थेंबावर राज्यातल्या मायबाप जनतेचा अधिकार आहे आणि तो कायम राहील. आणि मी हेही सांगतो की या एकनाथ शिंदेच्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा करणं हे माझं सर्वोच्च कर्तव्य आहे, ते मी निभवणार. आणि म्हणून मी प्रत्येक मिनिट आणि प्रत्येक क्षण या लोकांच्या सेवेत घालवला. आणि म्हणूनच अडीच वर्षापूर्वी जे सरकार आम्ही आणलं, या सरकारने काम केलं. आणि म्हणून काही लोक आता म्हणतात काही आपण काही करायचं नाही, दुसऱ्याला काही कराय करून द्यायचं नाही, असं सरकार चालतं का कधी? आता मला नवीन काहीतरी उपाधी देतात. मी गावी गेलो की म्हणाले, म्हणतात हेलिकॉप्टरने शेती करायला जातो. अरे मी गावातला माणूस आहे, मी शेतकरी आहे, मी जमिनीचा वरचा माणूस आहे, शेतीची आवड आहे. आता म्हणतात आता स्वतः घरात बसू आणि दुसऱ्याला म्हणतात रुसूबाई रुसू. हे नवीन एक त्यांनी फॅड आणलंय. काल परवा आता सगळ्यांवर टीका करून झाले. मोदीजींवर टीका करतात, अमित भाईंवर टीका करतात, एकनाथ शिंदेवर टीका करतात. यांना रात्री बसता उठता टीकेशिवाय दुसरं काय नाही. म्हणाले वाघ नख काढू. अरे वाघ नख घालायला या मनगटात ताकद लागते आणि वाघाचं काळीज लागतं.
आणि म्हणून कुणाशी कुणाच्या बद्दल बोलताय? सूर्यावर थुंकल्यानंतर काय होतं आपल्याला माहित आहे, काय होतं आपल्याला माहित आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ही आज तुम्हाला सांगतो, विधानसभेत तुम्ही चांगला रिझल्ट दिलेला आहे. विधानसभेत तुम्ही एकजुटीने एवढ्या मोठ्या प्रमाणावर दैदिप्यमान विजय मिळवला आहे. आता मी तुमचे आभार मानायला यासाठी आलोय की तुम्ही आमच्या दोन्ही नाही पाच शिलेदारांना निवडून दिलं. आणि आता आता आपला पुढचा संकल्प एकच आहे की गाव तिथे शिवसेना, घर तिथं शिवसैनिक, आणि या ठिकाणी मना मनामध्ये बाळासाहेबांचे विचार पोचवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. सरकारने केलेल्या योजना ज्या आहेत या आपल्याला लोकांपर्यंत पोचवायच्या आहेत. त्या योजनांचा फायदा लोकांना मिळवून द्यायचा आहे. आज मी आपल्याला सांगतो, हे राज्य वेगाने पुढे जात आहे. हे डबल इंजिनचं सरकार आहे. केंद्र आणि राज्यात एक विचाराचं समविचाराचा पक्ष सरकार असल्यामुळे आपल्याला फायदा आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की येणाऱ्या पुढच्या ज्या काही विधान याच्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहे, जिल्हा परिषद आहे, महापालिका नगरपालिका आहे, कधी लागतील, आणि या निवडणुका नगरपंचायती आहे, या निवडणुकांमध्ये देखील शिवसेनेचा भगवा झेंडा, महायुतीचा भगवा झेंडा
आज काँग्रेसचे आठ लोक येतात आपल्याकडे नगरसेवक.
या ठिकाणी फडकवायचा आहे. आणि म्हणून त्यासाठी मी तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे. आणि म्हणून मी आज काँग्रेसचे किती काँग्रेसचे देखील आठ नगरसेवक आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतात.
आठ लोक, आठ नगरसेवक. गणेश राऊत, हरीश, गणेश राऊत, हरीश, गणेश राऊत, हरीश, हरीश देवावाले.
हा? गणेश राऊत आणि सर्व हरेश देवावाले आणखी जे जे कोण आहेत हे सर्व लोक, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर आज बोराडे आपले आलेत, त्या बोराडे यांचं देखील मी मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो. ते मूळचे बाळासाहेबांच्या विचाराचे शिवसैनिक, पण एवढे दिवस का राहिले तिकडे माहित नाही मला. आणि म्हणून आता मी सांगतो एकच, यापुढे बाळासाहेबांचे विचार पुढे नेणारी शिवसेना आपल्याला राज्यामध्ये पुढे न्यायची आहे. आणि त्याचबरोबर शिवसेनेचा डंका देशभरात आपल्याला वाजवायचा आहे, यासाठी आपल्याला सज्ज व्हायचं आहे. एवढीच आपल्याला मी विनंती करतो. कारण शेवटी आपल्या सर्व, मी एवढंच सांगतो, व्यासपीठावर बसलेले आमचे सर्व पदाधिकारी आहेत, समोर देखील पदाधिकारी असतील, हे सर्व कार्यकर्ते तुम्हाला आमदार करतात, खासदार करतात, मंत्री करतात.
महापौर करतात, सगळं करतात. हे सगळे लोक मेहनत करतात म्हणून आपण निवडून येतो, म्हणून आपण व्यासपीठावर बसतो. फक्त मला आपल्याला एवढीच एवढंच सांगायचं आहे पदाधिकाऱ्यांना की हा जेव्हा कार्यकर्ता अडचणीत येईल, एखादा हॉस्पिटलचं काम, एखादा पोलीस स्टेशनचं, एखादं कोर्टाचं काम असेल, तेव्हा मात्र त्याच्या अडचणीमध्ये, संकटात आपण धावून गेलं पाहिजे, त्याला जपलं पाहिजे. कार्यकर्ता जपा, हे मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतो, कारण कार्यकर्ता हा आपला आत्मा आहे, शिवसेनेचा आत्मा आहे. आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे, या शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठं पद कुठलं आहे तर ते शिवसैनिक आहे. आणि म्हणून या शिवसैनिकाला जपा, अशा प्रकारची विनंती सर्व पदाधिकाऱ्यांना करून मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आपण जे निवडणुकीमध्ये यश मिळवून दिलं त्यासाठी मी पुन्हा एकदा आपलं मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. हा आणि एकनाथ शिंदे, तुमच्या अर्जुनराव हिकमत उढाण, तुमच्या मतदारसंघामध्ये जे जे प्रश्न आहेत, पाण्याचे असतील, रस्त्याचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, हे सोडवल्याशिवाय एकनाथ शिंदे स्वस्थ बसणार नाही, हा शब्द आपल्याला देतो. आणि सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.